Gaurav More आज हास्यजत्रेचा सुपरस्टार, लाखो लोकांना हसवणारा एक लोकप्रिय कलाकार. पण त्याच्या यशामागे एक मोठा संघर्ष लपलेला आहे. एक काळ होता जेव्हा गौरव आणि त्याचा संपूर्ण परिवार फक्त 100 रुपयांवर जगायचा. त्याच्याकडे ना मोबाईल होता, ना प्रवासासाठी पैसे. तो फिल्टरपाडा पवरच्या झोपडपट्टीत वाढला. गौरव सांगतो, माझ्या परिसरानेच मला आयुष्याचे खरे धडे दिले. मी कधीही माझं मूळ विसरणार नाही. त्याला लहानपणापासून अभिनयाची आवड होती. पण तो मान्य करतो, माझ्या अंगावर हिरोचे फीचर्स नव्हते. तरीही मला लोकांना एंटरटेन करायचं होतं. त्यामुळे त्याने कॉमेडीचा मार्ग निवडला. सुरुवातीला खूप ऑडिशन्स दिल्या, पण यश काही मिळत नव्हतं. ते दिवस खूप कठीण होते. तो काही कमावत नव्हता. आईवडिलांसमोर अपराधी वाटायचं. शेजाऱ्यांची मुलं नोकऱ्या करत होती आणि गौरव अजून संघर्षात होता. घरात रात्री वाद व्हायचे. पण त्याने हार मानली नाही. शेवटी त्याला Maharashtrachi Hasya Jatra या शोमध्ये काम मिळालं आणि तिथून त्याचं आयुष्य बदललं. प्रेक्षकांनी त्याला डोक्यावर घेतलं. त्याचं कॉमिक टायमिंग, चेहऱ्यावरील भाव, संवादफेक सगळं लोकांना आवडू लागलं. आज गौरव हा आपल्या कुटुंबात आणि चाळीतला पहिला व्यक्ती आहे जो परदेशात गेला. तो लंडनला गेला आणि इतर देशांमध्येही कामासाठी प्रवास केला. पण तरीही तो म्हणतो, मी माझा झोपडपट्टीचा भाग विसरणार नाही. तो यशस्वी झाला, पण तो प्रामाणिक राहिला. गौरव म्हणतो, मी कोणालाही फसवलं नाही. मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने सगळं मिळवलं. तो संघर्ष करणाऱ्यांना एक सल्ला देतो, प्रामाणिक रहा, मेहनत करा आणि कधीच हार मानू नका. Gaurav Moreची ही कहाणी आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही खराब असली तरी स्वप्न मोठी ठेवायला विसरू नका. कारण मेहनत आणि जिद्द असेल तर 100 रुपयांवरूनही लंडनपर्यंतचा प्रवास शक्य आहे. जर ही प्रेरणादायक गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच भन्नाट कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.